नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. डॉक्टर अद्वैतला म्हणतात, तुम्ही ठीक आहात आता, फक्त स्ट्रेस घेऊ नका. सरोज म्हणते, तू आता आराम कर, मी आहे बाहेर. इकडे राहुल प्रिस्क्रिप्शन घेऊन रोहिणीकडे येतो, म्हणतो, हे बघ काय आणलं आहे मी. आता हे सगळे औषधं वेगळे आणतो आणि अद्वैतला देतो. रोहिणी म्हणते, वेडा आहेस का तू? सरोज वहिनींचा अद्वैतच्या सगळ्या गोष्टींकडे खूप लक्ष असतं. राहुल म्हणतो, ठीक आहे मग फक्त एक गोळी बदलतो. रोहिणी म्हणते, हां हे ठीक आहे. मग मला ही सरोज आणि अद्वैतची अवस्था बघून ना आता खूप मज्जा येते. इकडे अद्वैत झोपण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला कला आणि त्याचं बोलणं आठवत असतं. इकडे कलाची पण तीच अवस्था असते. अद्वैतला झोपेत मध्येच स्वप्न पडतं की कला त्याला सोडून चालली आहे आणि तो दचकून खरे असे म्हणत जागी होतो आणि म्हणतो, एकदा तरी थांबायचं ना खरे, मी खरंच खूप बोलून गेलो, माझ्या मनात हे नातं तोडायचं असं काही नव्हतं, आता मलाच सगळं हे नीट करायला लागेल. इकडे कला पण झोपेतून अचानक जागी होते, म्हणते, एकदा तरी म्हणायला पाहिजे होतं रे खरे थांब म्हणून, मला वाटत होतं आपलं नातं टिकेल, तुला तर अगोदरपासूनच आपलं नातं टिकवायचं नव्हतं हे कळत होतं मला, पण जाऊ दे, आता मला काहीतरी करायलाच लागेल, स्वतःसाठी नाही तर आईबाबांसाठी तरी. इकडे सोहम रूममध्ये येतो, त्याच्या मनात खूप गिल्ट असतं की हे सगळं त्याच्यामुळे झालं आहे आणि तो हे थांबू शकला नाही. अनामिका येऊन त्याला मिठी मारते आणि तो मागे सरकतो. अनामिका म्हणते, काय झालं सोहम? तो म्हणतो, काही नाही, आत्ता मला ना खरंच खूप स्ट्रेस आला आहे, तू तर बघितलंस ना घरात सगळं काय होऊन बसलं आहे ते. तर अनामिका म्हणते, हो ते पण बरोबर आहे. तर अनामिका म्हणते, अरे आजच आपलं लग्न झालं आहे, एकदा तरी प्रेमाने जवळ घे मला. तर तो सोहम फोनचं नाटक करतो आणि तिथून निघून जातो. तेवढ्यात रजनी तिथे येते आणि अनामिकाला त्यांच्या पिढीजात बांगड्या देते, म्हणते, संसारात कधीही स्वतःला विसरू नको. इकडे आबा बाहेर फिरत असतात, सोहम तिथे येतो. आबा म्हणतात, अरे तू इथे काय करतोय एकटा? सोहम म्हणतो, आबा मला खूप गिल्ट आलं आहे हो, आज माझं लग्न झालं पण माझ्या भावाचा संसार मोडला, कलावहिनी घर सोडून गेली. आबा म्हणतात, तुझे त्यांच्याबद्दलचे विचार ऐकून मला खरंच खूप चांगलं वाटलं, पण आता तुझी अजून एक जबाबदारी आहे अनामिकाबद्दलची, तिची पण काळजी घे, प्रत्येक मुलीचे काही स्वप्न असतात. सकाळी रजनी म्हणते, आबा ही पूजेची तयारी केली मी. आबा म्हणतात, आज घरात पूजा आहे पण लगबगीने काम करणारी कला घरात नाही, ती घरात असती ना तर पूजा आहे म्हणून छान पूजेची मांडणी केली असती, छान सुबक रांगोळी काढली असती. आबा म्हणतात, अद्वैत तुला पण तिची आठवण येत असेल ना रे, तिच्यावर फक्त आरोप प्रत्यारोप एवढंच झालं, दुसरी बाजू तर बघितलीच नाही. अद्वैत म्हणतो, आबा बोलतात ते बरोबर आहे. राहुल औषधं घेऊन येतो, रोहिणीला दाखवतो. तेवढ्यात सरोज तिथे येते आणि ती औषधं बघते, बघून म्हणते, हे तर अद्वैतचे औषधं आहेत ना? राहुल म्हणतो, अगं हो, मीच आणलेत, आत्ता देतो मी, आत्ताच देतो मी दादाला. रोहिणी म्हणते, बघ किती लक्ष असतं तिचं सगळीकडे. आणि हा भाग इथेच संपतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा भाग प्लीज कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.